भडगावच्या कजगाव शिवारातील महादेव मंदिरात झालेला चोरीचा गुन्हा भडगाव पोलिसांनी उघडकीस आणला असून दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. गुन्ह्यातील एकतीस हजार रुपये रोख आणि एम्प्लिफायर पोलिसांनी हस्तगत केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास भडगाव पोलीस करतायत. आफिक मेहकर, मिथुन सिंग बावरी असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांनी आणखी कुठे चोरी केली आहे का याचा तपास भडगाव पोलीस करतायत.
कजगाव येथे गुन्हा रजिस्टर नंबर अ, कजगाव येथे मंदिरामध्ये चोरी झाली होती तेवीस दोन दोन हजार पंचवीसला. त्या अनुषंगाने गो भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता मंदिर चोरीचा. तर आमचा तिथला जो स जो संशयित होता त्या संशयावरती आमची पूर्ण नजर होती. आमची जी टीम आहे आमची टीम त्याच्यावरती दिवसरात्र नजर ठेवून होती, परंतु त्याच्याविरुद्ध आम्हाला कसा ठोस काही पुरावा मिळत नव्हता म्हणून. आणि त्याच अनुषंगाने काल तिथे कजगावमध्ये एका मंदिरामध्ये चोरी झाली, तर तिथे एक संशयित पकडला आणि त्या पकडल्यानंतर त्यांनी आम्हाला सगळा घटनाक्रम सांगितला आणि कालच्या मंदिर चोरीचं सुद्धा आणि तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंदिर चोरीचं सुद्धा त्यांनी चोर सांगितला आणि कोणी कोणी चोरी केली सांगितल्यानंतर त्या चोराला तिथला जो मिथुन बावरी नावाचा जो चोर आहे, अट्टल चोर आहे, तो रेकॉर्डवरचा हिस्ट्री शीटर आहे, त्याला आम्ही ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे काही तिथलं मंदिरातलं मंदिराचं जे त्रिशूळ आणि जे सामान त्याने नेलं होतं त्यांनी तुकडे तुकडे करून तिथे येणाऱ्या माणसाला त्यांनी विकलं असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्या पूर्ण जे त्याला पैसे मिळाले पंचवीस हजार रुपये त्यांनी त्याची रिकव्हरी पण देण्यात आली आहे. सदरचं जे काम आहे हे आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, हेड कॉन्स्टेबल सहाय्यक फौजदार Nagare, head constable Nilesh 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 Brahmankar, police constable Pravin Pardeshi, police constable Sunil Rajput आणि हेड कॉन्स्टेबल किशोर सोनवणे यांच्या आधिपत्याखाली ते झालेलं आहे आणि त्यांनी चांगली छानपैकी कामगिरी केली आहे.
सदरची कारवाई भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, सहाय्यक फौजदार Chhabulal Nagare, police head constable Kishor Sonawane, Ganesh Brahmankar, police constable Sunil Rajput, Pravin Pardeshi, Sambhaji Patil आदींच्या पथकानं पार पाडली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Bhadgaon.